जल, जंगल, जमीन, पशुपक्षी, सूक्ष्म जीव जंतू, शेती, माती, नाती, नीती, संस्कृती, बोलीभाषा, चालीरीती, रूढी परंपरा, निसर्ग, ओहोळ, नद्या, नाले, डोंगर, झाडी यांच्याशी एकरूप होऊन त्यांना जपणारी, सकारात्मक दृष्टिकोन व मानसिकता तयार करणारा हा परिसर म्हणजे आमची जीवनशाळा. आमची जीवनशाळा बिनभिंतींची असली तरी अंतर्मने जोडलेली माणसे विणून तयार केलेले एक सुंदर असे वस्त्र आहे, जी जीवनमूल्ये घडवतात. शेतकरी, शेतमजूर, अल्पभूधारक, कष्टकरी, स्थानिक आदिवासी यांची मुले या जीवनशाळेत आनंदाने आणि गोडीगुलाबीने शिकतात. इथे विद्यार्थी केवळ 10 वर्षे शिकून बाहेर पडत नाहीत, तर आपल्यामध्ये आयुष्यभर जीवनमूल्यांची जपणूक करायला शिकतात. निसर्गाच्या सानिध्यात वसलेली ही शाळा नव्हे, तर जीवनशाळा आहे.